विश्वासंबंधीची आपली संपूर्ण जाणीवच बदलून टाकणाऱ्या एका महान शास्त्रज्ञाची. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र यासारख्या विविध शाखातील अनेक शास्त्रज्ञ आणि त्यांचे शोध तुम्हाला ठाऊक असतीलच. पण अशा सर्व शाखात संचार करून अवघ्या विश्वाला खऱ्या अर्थानं वैज्ञानिक दृष्टिकोन देणारा हा सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ म्हणजे सर आयझॅक न्यूटन. अत्यंत अलौकिक बुद्धिमत्तेच्या या गणितीनं आपल्या बुद्धिसामर्थ्याच्या जोरावर शास्त्राची अशी एकही शाखा सोडली नाही की ज्या शाखेचा विचार न्यूटनला टाळून करता येईल. वास्तविक न्यूटनची कहाणी सांगायची तर हजारो पानांचं पुस्तक सुद्धा कमीच पडेल, पण तरीही या महानतम शास्त्रज्ञाची ही ओझरती कहाणी तुम्हाला नक्कीच आवडेल. 25 डिसेंबर 1642 रोजी जन्मलेलं हे बालक अपुऱ्या दिवसाचं जन्मल्यामुळे अशक्तच होतं. त्यात वडील जन्मापूर्वीच वारलेले. साहजिकच बालपण काहीसं एकाकीपणात गेलं. मात्र बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, अगदी लहान वयातही सूर्य तबकडी यंत्र, लहान यांत्रिक वस्तू यांच्याशीच तो खेळत असे. ग्रँथम स्कूलमध्ये अभ्यासात तो फारसा चमकला नाही. त्यातून स्वभाव काहीसा तुटक, त्यामुळे मित्रांमध्ये तो लोकप्रिय नव्हता. साहजिकच यंत्र, प्रतिकृती बनवणं यात तो जास्त गुरफटला. मात्र स्वतः हातानं काम करणं या त्याच्या कौशल्याचा त्याला पुढील आयुष्यात खूपच उपयोग झाला. सुदैवानं त्याची ही प्रतिभा शाळेच्या मुख्याध्यापकांनी ओळखून त्याला वाव द्यायला सुरुवात केली. जमिनीत लपलेला पाण्याचा स्रोत कारंजासारखा उसळून वर यावा तशी त्याची बुद्धिमत्ता आता कारंजाप्रमाणे उफाळून आली. यानंतरचा केम्ब्रिज विद्यापीठातील काळ ही आगामी सुवर्णयुगाची पहाट होती. याच ठिकाणी न्यूटननं पुढे जगप्रसिद्ध पावलेले बल आणि चलन यांचे संबंध तसेच लोलकाने होणारे प्रकाशाचे अपस्करण या संबंधीचे चिंतन सुरू केले. याच आसमंतात फिरताना गुरुत्वाकर्षणाचे विचार त्याला सुचू लागले, ज्यायोगे पुढे तो जगातला सर्वोच्च शास्त्रज्ञ होणार होता. मित्रांनो, या विचारांना प्रत्यक्ष प्रयोगाची जोड देत प्रकाशाचे 7 रंगातील विभाजन त्याने सप्रमाण करून दाखवले. आपल्या सर्व प्रयोगांची अत्यंत काटेकोर आणि तपशीलवार टिपणे न्यूटन जतन करत असे. त्याचे हे एक खास वैशिष्ट्य होतं. नुसत्या निरीक्षणापाशी न थांबता आपण जे पाहिलं ते गणितीय शब्दात व्यक्त करून तो सर्वंकष सिद्धांत तयार करत असे. अशी पद्धत न्यूटननच प्रथम वापरली. आजतागायत हीच खरी एकमेव शास्त्रीय पद्धत आहे. म्हणून तर पहिला आधुनिक शास्त्रज्ञ म्हणजे न्यूटन असं समीकरण तयार झालं. काळ, वेळ, जेवणखाण सर्वस्वाचा विसर पडत असे न्यूटनला प्रयोग करताना. पुढं भिंगामध्ये संशोधन करून उच्च दर्जाची सूक्ष्मदर्शक यंत्र बनवायला त्यानं मोठीच मदत केली. वैद्यकशास्त्र, जीवशास्त्र यातले कितीतरी क्रांतिकारी शोध लागणं यामुळे सुलभ झालं.
पुढे जाऊन विकसित झालेले वर्णपटशास्त्र हे न्यूटनच्या प्रकाशविषयक संशोधनाच्या पायावरच उभं आहे. न्यूटनचं संशोधन असं ऐन बहरात येत असतानाच केम्ब्रिजमध्ये भयानक प्लेगचा उद्रेक झाला आणि विद्यापीठ ओस पडलं. आता लिंकनशायरच्या आपल्या घरीच त्यानं अभ्यास सुरू केला. याच वेळी आपल्याला गणितशास्त्राची प्रगत जाणीव नाही हे त्याला जाणवलं. प्रसिद्ध फ्रेंच गणिती तत्वज्ञ देकार्त आणि ब्रिटिश तत्वज्ञ हेनरी मूर यांचे ग्रंथ त्याने अभ्यासले. अवघ्या काही वर्षात 23 वर्षीय न्यूटन याच प्रज्ञावंतांच्या पंक्तीत बसेल यावर त्याचा स्वतःचा विश्वास बसणंही शक्य नव्हतं. मात्र प्रकाश आणि मेकॅनिक्स या त्याच्या आवडीच्या विषयावरचं उपयुक्त गणित या ग्रंथात नव्हतंच, कारण मुळात ते विकसितच व्हायचं होतं. तीही कामगिरी न्यूटनलाच करावी लागणार होती. एक प्रकारे अपघातानं मिळालेली ही सुटी त्याच्या पथ्यावरच पडली. विविध विचारांचे असंख्य मनोरे त्याच्या मेंदूत रचले जात होते आणि याच सुमारास ती ऐतिहासिक घटना घडली. झाडावरचं सफरचंद योगायोगानं न्यूटनच्या डोक्यावर पडलं. एक फळ न्यूटनच्या डोक्यावर पडतं काय आणि त्यातून गुरुत्वाकर्षणाचं अजब कोडं उलगडतं काय? सफरचंदाला खाली खेचणारी शक्तीच चंद्राला पृथ्वीभोवती विशिष्ट कक्षेत फिरायला लावते हे सिद्ध करून न्यूटननं अवघ्या विश्वाची मांडणीच पालटवून टाकली. मित्रांनो, इतका क्रांतिकारक शोध लावूनही न्यूटनचं समाधान झालं नाही बरं का. या अद्भुत शक्तीविषयी अधिक तपशीलवार माहिती मिळवण्याचं कार्य त्यांना अखंड चालू ठेवलं. सूर्यापासून लांब असणाऱ्या ग्रहावर या बलाचा प्रभाव जवळच्या ग्रहापेक्षा कमी असणार, पण त्याचं प्रमाण काय हे शोधतानाच सारं विश्व गतीच्या ज्या तीन सूत्रांनी बांधलं आहे ते गतीचे नियम मांडून सृष्टीचं कोडच उलगडून टाकलं. गॅलिलिओनं बनवलेली वक्रीभवन करणारी दुर्बीण सुधारून त्यापेक्षा खूपच परिणामकारक अशी परावर्ती दुर्बीण बनवून न्यूटननं ग्रहांचा अभ्यास सुलभ करायला खूपच मदत केली. आजपर्यंत गणिताचे सर्व संशोधन जगासमोर मांडावं या हेतूनं न्यूटननं पुस्तक लिहिण्यास प्रारंभ केला. अहोरात्र काम करूनही पुस्तक पूर्ण होण्यास 2 वर्षाचा कालावधी लागला. यावरूनच न्यूटनचे संशोधन किती अजस्त्र होतं याची सहज कल्पना करता येईल. भूक अनावर होऊन एकाग्रता ढळली तरच 2 घास पोटात ढकलायचे ही न्यूटनची कामाची सर्वसाधारण पद्धत होती. 26 एप्रिल 1686 हा दिवस जगाच्या इतिहासातील क्रांतिकारक दिवस होता. याच दिवशी प्रिन्सिपिया मॅथेमॅटिका हा ग्रंथ रॉयल सोसायटी समोर न्यूटननं सादर केला. विश्वाची सर्व कोडी, आजवर अडलेले सर्व प्रश्न, साऱ्यांची उत्तरं असणारं ते एकमेव अद्वितीय पुस्तक होतं. मित्रांनो, त्या काळापर्यंत प्रचलित असणारे गॅलिलिओ प्रणित सत्यभासमान विज्ञान आणि न्यूटननं सिद्ध केलेले खरं विज्ञान यातला फरक जगाच्या लक्षात यायला मुळीच वेळ लागला नाही. घटना कशा घडतात याचा अचूक वेध घेणारे सर्वंकष नियम न्यूटननं तयार केले. त्याचे मेकॅनिक्स आणि कॅल्क्युलस हे शास्त्र पद्धतशीर, सुसज्ज अशा मूलभूत तत्वांवर आधारित आहे.
नियम साधे सोपे, पण प्रश्न कितीही गुंतागुंतीचे असले तरी लागू पडणारे. प्रश्न कॅरमची सोंगटी मारण्याचा असो वा अवकाशयान ग्रहावर पाठवण्याचा, हे नियम सर्वगामी सर्वव्यापी आहेत. मित्रांनो, अवघं जग आता न्यूटनच्या नियमांनी जणू बद्ध आहे. याच संशोधनामुळं शास्त्रीय वैचारिक दृष्टिकोनात आमूलाग्र बदल झाला. जुन्या सर्व संकल्पना अक्षरशः पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळल्या. एका नवीन पर्वाचा पाया न्यूटननं घालून दिला. त्यापुढची आजवरची सर्व पक्की इमारत न्यूटनच्या पायावरच अभंग आहे. महाकाय जहाजं, प्रचंड पूल बांधणं शक्य झालं न्यूटनच्याच नियमांमुळे. मित्रांनो, जेम्स वॅटनं वाफेचं इंजिन बनवलं खरं, पण न्यूटनचे नियम नसते ना तर ना हे इंजिन बनतं ना क्षणभर रुळावर टिकतं. यानंतर न्यूटननं टाकसाळीचं प्रमुखपद स्वीकारलं. बनावट नाणी तयार करणारे चोर पकडण्यासाठीच्या पद्धती शोधून त्याही ठिकाणी त्यानं स्वतःचा ठसा उमटवला. याच काळात न्यूटननं प्रकाशासंबंधीचं स्वतःचं कॉलेज काळातील संशोधन प्रसिद्ध केलं. मित्रांनो, प्रकाशिकी म्हणजे ऑप्टिक्स ही संपूर्ण विज्ञान शाखा विकसित करण्याला हाच निबंध कारणीभूत ठरला आणि हा निबंध त्यानं स्वतः विद्यार्थी असताना लिहिलेला होता. अशा तऱ्हेनं न्यूटन हा आता विज्ञान क्षेत्राचा अनभिषिक्त सम्राट होता. प्रदीर्घ आयुष्य उपभोगून वयाच्या 84व्या वर्षी 20 मार्च 1727 रोजी हा महान शास्त्रज्ञ जगाला सोडून गेला. हयातीतच अवघ्या विश्वाच्या आदरास प्राप्त झालेला हा महामानव मृत्यूनंतर तर अक्षरशः दंतकथेचा विषय बनला. तब्बल एक आठवडा त्याचा पार्थिव देह जनतेच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला. कोणाही प्रसिद्ध व्यक्तीला हेवा वाटावा अशी फार मोठी संपदा त्यानं मागे ठेवलेली आहे. न्यूटननं जगाला विज्ञानाकडे कसं पाहावं याची दृष्टी दिली. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर शोधून काढण्याची एक अनोखी दिशाच न्यूटनमुळे जगाला मिळाली. आज 350 वर्ष झाली तरीही जगात सर्वत्र याच महान शास्त्रज्ञाची तत्व आणि संकल्पना यांचाच वापर होतोय. आपल्या संस्कृतीत असं मानतात की परमेश्वर हा सर्व चराचर सृष्टीला व्यापून शिवाय दशांगुळे उरलाय. न्यूटनच्या बाबतीत हे शब्दशः खरं आहे. यापेक्षा अधिक संपन्न वारसा कोण मागे ठेवू शकेल?